नमस्कार मंडळी, मी mahesh parab माझ्या Anand Yatri YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण गेल्या व्हिडिओमध्ये कागदाच्या लगद्याचे, शाडू मातीचे आणि POPचे जे आपण ganpati बघितले, त्या गणपतीसाठी लागणारं जे डेकोरेशन आहे ते या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर चला मंडळी, आपण जाऊया गणपतीचं डेकोरेशन बघायला. नमस्कार साहेब.
नमस्कार, मी Sameer सुरवसे, सिद्धिविनायक आर्ट्समध्ये आपलं स्वागत आहे.
हे जे तुमचं सिद्धिविनायक आर्ट्स जे आहे मकरचं आहे, हे एक्झॅक्ट ॲड्रेस काय इथला?
हां, हे जर तुम्ही बोरिवली स्टेशनला आलात ना, तर बोरिवली स्टेशनला तुम्ही उतरल्यावरती वेस्टला यायचं. वेस्टला साईबाबा नगर म्हणून एरिया आहे, त्या एरियामध्ये आदित्य कॉलेज आहे. त्या कॉलेजच्या समोरच साईकृपा बँक्वेट हॉल आहे, त्या हॉलमध्येच exhibition भरले.
साहेबांनो, तुमच्याकडे हे जे मकर आहेत त्या मकराची साईज तुम्ही किती इंचापासून ठेवलेली आहे?
हां, आपल्याकडे 18 इंचपासून मकर आहेत, ते डायरेक्ट आपल्याकडे 4 फुटापर्यंत मकर आहेत.
आणि 4 फुटापर्यंत. आणि त्याची प्राइसिंग काय तुम्ही ठेवलेली आहे?
हो हो हो. आपल्याकडे साधारण 500 रुपयापासून मकर स्टार्ट होतात, ते डायरेक्ट 8,000पर्यंत, 8-9 हजार जसे घेणार तसे आपल्याकडे मकर आहेत.
आणि हे तुमचे मी आता जे मकर बघितले त्याच्यामध्ये तुम्ही मटेरियल काय यूज केलेलं आहे?
ह्याच्यामध्ये आपण फोम यूज केलंय, कार्डबोर्ड यूज केलंय, कारण थर्माकोल तर बॅन आहे. मग आपले सगळे जे मखर आहेत ते पूर्ण टोटली eco friendly आहेत. तर मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे हे आपल्याकडे 500 रुपयाचे मखर आहेत, हे 18 इंचाचे मखर आहेत. स्टार्टिंग जी बोललेलो ते हे आहेत. हे आपल्याकडे आहेत आता 2.5 फुटाचे मखर. हे 1.5 फुटाच्या मूर्तीसाठी आहेत हे सगळे मखर. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 2 साईज आहेत, ए साईज आणि बी साईज. ही आता जी तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये ही सगळी ए साईज आहे. ह्याच्यामध्ये आहे ना 1.5 फुटापर्यंत bappa आरामात राहू शकतो. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता की इकडे पण सुंदर असा शिवाजी महाराजांचा एक पीस तुम्हाला दिसेल 1.5 फुटाच्या मूर्तीसाठी. आणि ह्याच्यात पण साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे. हे असा ओममध्ये एक बनवला आहे आम्ही. हे सगळे बघताय ते 1.5 फुटाच्या मूर्तीसाठी 2.5 फुटाचे मखर. तर ही आहे बी साईज आपली. ह्याच्यामध्ये 1.5 फुटाच्या वरती जी मूर्ती असते 2 फुटापर्यंत, ती तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. आणि हे नटराज हा असा मोराचा आहे, हा पण बी साईज आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर ही एक ए साईज आहे शिवची, ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे साईज अवेलेबल आहेत.
हा आहे 1000 रुपयाचा आहे. हा 1 फुटाच्या मूर्तीसाठी आहे. आणि हे असे युनिक मकर आहेत एकदम. जर तुमची मूर्ती 1 ते 1.5 फुटापर्यंत असेल तर तुम्ही हा मकर पण बघू शकता. हा पण तुम्ही जो बघताय तो 1.5 फुटाच्या मूर्तीसाठी आहे, ए साईजचाच आहे. आणि हा जो पीस आहे तो आपला मोस्ट सेलिंग पीस आहे, डायमंड. आणि त्याच्याच बाजूला हा वाला जो पीस आहे मोराचा, हा पण मोस्ट सेलिंग पीस आहे. आणि हा पण 1.5 फुटाच्या मूर्तीसाठीच मकर आहेत. हा फ्लॉवरचा आहे, फ्लॉवर आसन, आर्टिफिशियल फ्लॉवर आहे त्याच्यामध्ये. हे पण 1.5 फुटांच्या मूर्तीसाठीच आहे मकर. हा जो बघताय तो बी साईज आहे. ह्याच्यामध्ये तुमची मूर्ती 1.5 फुटाच्या वर असेल तर ह्याच्यात राहू शकते. आणि हा 1.5 फुटाच्या मूर्तीसाठी आहे. आणि हा सी साईज आहे आपला, सगळ्यात मोठी साईज ही आहे. ह्याच्यावरती आपल्याकडे साईज नाही आहे मखरची. आणि ह्याच्यामध्ये 2.5 फुटाच्या वरती मूर्ती असते 3 फुटापर्यंत, ती तुम्ही ठेवू शकता, 2.5 ते 3 फुटापर्यंत मूर्ती. हा पण मकर आहे, हा 1.5 फुटाच्या मूर्तीसाठीच मकर आहे. 2.5 फुटाचेच मकर आहेत हे पण. आणि हा पण 2.5 फुटाचाच आहे, 1.5 फुटाच्या मूर्तीसाठी. हे आपले वॉटरफॉलवाले मकर आहेत. हा तुम्ही 1.5 फुटांपासून ते 2 फुटापर्यंत मूर्ती ठेवू शकता. लायन वॉटरफॉल आहे हा. आणि हा तो तुम्ही बघताय तो नंदी वॉटरफॉल आहे. नंदी वॉटरफॉल हा सगळ्यात आमचा हायेस्ट सेलिंग पीस आहे. तर एकदम म्हणजे एकदम ह्याचे आम्ही एवढे ऑर्डर घेतलेत की एकदम हायेस्ट सेलवरती हा फर्स्ट नंबरवरती आमचा पीस आहे. तर हा तुम्ही बघू शकता नंदी वॉटरफॉल. आणि हा पण एक आहे 1.5 फुटाच्या वरच्या मूर्तीसाठी, 2 फुटापर्यंत मूर्ती ह्याच्यात ठेवू शकता तुम्ही. 1 फुटाच्या मूर्तीसाठी हा आहे कार्डबोर्डचा आहे, कार्डबोर्ड आणि प्लायवूडचा. ह्याची प्राइस आहे 1000 रुपये. ह्याच्यात व्हरायटी अजून आहेत आपल्याकडे. आणि हा आहे 4 फुटाचा मखर आहे, 2.5 ते 3 फुटापर्यंत तुम्ही मूर्ती ठेवू शकता ह्याच्यामध्ये. हा पण आहे 4 फुटाचा, ह्याच्यामध्ये पण तुम्ही 2.5 ते 3 फुटाची मूर्ती ठेवू शकता.
मित्रांनो, आज समीर साहेबांनी आपल्याला सिद्धिविनायक आर्ट्सचं जे इकडे मकरचं exhibition जे चालू आहे त्याच्याबद्दल जे आपल्याला माहिती दिली त्याबद्दल मी Anand Yatri यूट्यूब चॅनलतर्फे तुमचे पहिले आभार मानतो.
Thank you.
आणि तुम्हाला जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल कस्टमरला तर कसं कॉन्टॅक्ट करायचं?
हां. ते डायरेक्ट फोन करू शकतात. माझा कॉन्टॅक्ट नंबर पण मी देतो, 8928356643.
ओके, आणि टायमिंग तुमच्या इकडचा कसा आहे?
टायमिंग आपला सकाळी 10चा टायमिंग आहे, सकाळी 10 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत.
मित्रांनो, ganpati जवळ आले. अजूनपर्यंत जर ganpati डेकोरेशनचं तुमच्याकडनं काही झालं नसेल किंवा अजूनपर्यंत तुम्हाला काही कल्पना सुचत नसेल तर आजचा हा जो व्हिडिओ होता हा आपला त्याच्यासाठी स्पेशली होता. अजूनपर्यंत जर तुम्ही मकर घेतला नसेल तर नक्की तुम्ही सिद्धिविनायक आर्ट्सला जाऊन एकदा भेट द्या. त्यांच्याकडे 500 रुपयापासून ते 8 ते 10 हजारापर्यंत त्यांच्याकडे मकर अवेलेबल आहेत. त्याच्यातलं तुम्हाला कुठला पसंत पडतो तुम्ही बघा आणि बुक करा. तसंच आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर न विसरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि की तुम्हाला जेवढे आम्ही मकर दाखवले त्याच्यात तुम्हाला कुठला मकर आवडला हे आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया लिहून कळवा. धन्यवाद.